पण कॉल केलाय, तुम्हाला बी बोलवलंय.
हा बर, वा,
या दोन गाड्या अशा सकाळी पंधरा पंधरा असत्या रोज.
हा हो,
जी गाडी आमच्या इथे येऊन गेली याला तिच्या मागं मागं आलो आम्ही आणि मग हा प्रकार आहे इथं.
हा, म्हणजे हे कमर्शियल मध्ये ट्रान्सफर करतात.
आता यांनी सगळं इथं ट्रान्सफर करायचं जेवढा चालू होता उद्योग हा सगळा वावरून ठेवला तू येईपर्यंत. आणि हे लॉक पहिले उघडायला लावा आता.
हा हा,
चल रे बाबा, हे लॉक उघड, हे लॉक उघड.
लॉक उघड रे.
तू आता इथं लॉक उघड,
तोडून टाकते लॉक, तोडून दे.
हा
लॉक उघड, तोड नाही तर ते मध्ये काय आम्हाला पाहिजे.
तोड. तुम्हाला समजतं का काही? कशासाठी करता रे? हा, लोकांना इथं कमी मिळतं सिलेंडर, तुमच्यामुळे दोन दोन किलो तीन तीन किलो काढतात.
दोन दोन किलो तीन तीन किलो काढून काम करताय. तू चल लवकर काढ, पोलीस येतील नाही तर तुला उचलून येतील.
अरे तो पुढे नाही, चावी याच्या करत ती यांनीच लॉक केलं
चल लॉक उघड, चल.
माझ्याकडे चावीच नाही.
तू येडा बनू नको.
नाही आहे तर तोडून दे, चल तोड दे लॉक.
हा,
भाऊ येतोय, दोन मिनिटं थांबा.
तो भाऊ बिऊ नंतर तू इथं होता ना, तू येऊन उघड कर.
तू लॉक तू केलं का तू तोड.
एम एच पंधरा एच एच शेहेचाळीस,
मी अख्खं गाव
एम एच पंधरा एच एच शेहेचाळीस एक्केचाळीस, एम एच पंधरा ई जी सत्याहत्तर पंच्याहत्तर. आणि किती वर्षापासून करता रे?
शरम नाही वाटत का?
भाऊचा आहे,
हा
उघड पटकन.
भाऊचा आहे ते.
ते भाऊ बिऊ आल्यावर आम्ही बोलू. तू तू पहिले जा, हे उघड.
हा
सर मधला सेटअप एकदा व्हिडिओ करा तुम्ही कसा केला यांनी.
हा, लगेच करतो ना. तोड ना, तोडा ना डायरेक्ट, नाही तर.
नाही नाही, थांबा थांबा, त्यांना येऊ दे ना.
पोलीस येऊ ना सर.
हा, सामान्य माणसाला नऊशे नऊशे रुपये देऊन सिलेंडर मध्ये दोनशे दोनशे तीनशे तीनशे दोन दोन हजार ग्रॅम कमी येतं सिलेंडर.
ती पिन कुठे रे?
आणि हे नालायक असे खातात आणि या कमर्शियल सिलेंडर मध्ये हे भरतात.
ए, तू इकडे थांब ना, तू काय जातो तिकडं,
ते कमर्शियल
तुझ्याकडे चावी नाही ना?
थांब तू इकडं.
तू काय करत होता मी आलो तेव्हा? चल तुझा व्हिडिओ पण आहे मग आता ते सांग.
मी
आमच्याकडे व्हिडिओ आहे तुझा, तू काय करत होता ते एक्सप्लेनेशन दे.
आता जे तू करत होते ते सांग.
दे.
लाव रे तो व्हिडिओचा, त्याचा व्हिडिओ मध्ये फोटो येतो, काढ बरं, हे वाढव ब्राईटनेस. सांग तू काय करत होता ते सांग. ते इंडियन ऑइल कडून आलेलं आहे का तू?
कुठून?
इंडियन ऑइल कडून ते ट्रान्सफर करायला?
नाही,
मग कुठून आहे तू, कोण आहे तू?
मी तर काम करतो.
हे बघ
आमच्या टाक्यांना हात का लावला तू?
हम्म हम्म
आलो तेव्हा हे बाई
आमच्या गॅसच्या टाक्यांना हात का लावला तू?
हे एचपीचे पोरे पळून गेले काही बाकीचे.
अहो इतक्यात होते ते, आत्ता गेले ते.
हे बघा ना तुम्ही ते, हा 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 काय करतोय? हा तू नाहीये का इथं? हे काय करत होता तू? तू ह्या आमच्या टाक्या तू त्याला हात का लावला? तू कोण आहे सांग ना. हे काय करत होता तू इथं?
मी थोडीच होतो होतो मी इकडे होतो कोपऱ्यात.
होता ना तू, काय करत होता ते सांग ना मग.
हम्म.
इथं काय ऍक्टिव्हिटी चालते ते तर सांग. सगळं माहिती आहे सगळ्या जगाला, तुझ्या तोंडून काढायचं फक्त आम्हाला.
हे बा हे बा टाक्या घेऊन चालला बा.
हे बघा, हे ते मशीन आहे का?
हे बघ. हे भरते. हा
इकडची कमर्शियल आहे उजव्या हाताची.
हो
बघा ना मध्ये मशीन बघा ना कसं आहे.
हम्म
म्हणजे हा किती प्रमाणात ट्रान्सफर मारतो.
हा गेलाय पळून. हा एच पीचा आहे.
हम्म
इकडे बघ, हा बा आता हा बा
तुला कोणी परवाना दिलाय का इथं
हा
हा मध्ये टाक्या घ्या आणि
टाक्या?
चाला ना, मधून आला ना हा.
हा म्हणतो मी नाही.
म हे बघा, हे बघा, ए तू मध्ये गाडी टाकी घेऊन
हे बघ, हा
तू नाही आहे?
चालला
कोण आहे?
हा कोण आहे?
पाहिजे बाई.
हम्म. हा मी आहे ना.
हा कोण आहे? आणि मग
हा?
कुठल्या एजन्सीच्या गाड्या या?
सगळ्याच आहेत इकडं.
आणि आता कुठलं आहे
या कपिल काहीतरी बोलला तो.
एजन्सी?
मधुराज आहे, मधुराज, एक मधुराज
येस सर. एजन्सीचं हे कुठे आहे?
हम्म
गाडीवर डिटेल नाही ना?
आहे ना, आहे काय मधुराज भारत गॅस?
नाही, ते माझं विकत घेतलेलं.
नाही, पण त्या
तेच या नाही त्या.
टाक्या कोणाच्या आहे?
मग सांग ना कोणाची आहे, तू सांगा ना.
टाक्या कोणाच्या आहे ते सांग बरं का लवकर लवकर सांग कोणाच्या आहे. कोण किशोर?
हे कोण आहे?
यांना कोणालाच काही बोलू नका आपण. पोलीस
काही जाऊ द्या, याच्यानंतर नाही करणार, चुकी झाली आमची.
त्या दिवशी तुला सांगितलं
हा
तू काय करतो ते तर सांग आधी, चुकी करायला
होतं ना मी?
गॅसचं हे आमचं.
नाही नाही तुला त्या दिवशी सांगितलं होतं ना?
काय करतो तू?
हो हो दादा, बोल.
त्याच्यानंतर तुझा उद्योग चालूच आहे ना?
हा.
वॉर्निंग दिली होती ना?
आमचं एवढंच म्हणणं आहे, यांनी खोटं बोलला, याच्याकडून चावी घेऊन दे आम्हाला.
दादा, मी तुम्हाला लय चांगलं ओळख.
तू
कुठल्या कुठल्या एजन्सीची
मला
याच्याकडून चावी घेऊन दे, हा खोटं
गाडी आहे?
ओळखू नको.
का बोलला?
मला आहे ना सामान्य जनतेचा आहे ना तुम्ही अधिकार मारताय, हे लक्षात ठेव.
नाही, हॉटेलच्या टाक्या बनवतो फक्त दादा.
नाही नाही या टाक्या कुठल्या
हा
बनवतोय तू काय एक इंडियन
एजन्सीच्या ते सांग
बनवतो, कस काय बनवतो,
ऑइलचा आहे का तू?
नाही.
मग बनवतो म्हणे.
कशा बनवतो आणि त्या
तू एकदा लॉक खोल ना,
नाही
मला तुम्हाला फॉलो करतो यार मी.
लॉक कर दिदी.
नाही पण आम- मला फॉलो करणार म्हणून काय तुम्ही काही पण करणार का?
सर ए बाबा, या टाक्या कुठल्या एजन्सीच्या तेवढ्या सांग तुम्हाला फक्त.
काय म्हणताय?
या टाक्या कुठल्या एजन्सीच्या?
नका ना दादा, असं नका करू.
नाही नाही आता सगळं आवरलंय.
नाही नाही,
मी फक्त छोटेच मोठं हॉटेलच्या
नाही नाही ते काहीच करू नको तू.
आता हे बंद करणार आहे आम्ही, बंद करणार डायरेक्ट. तुम्ही दुसरे, तुम्ही आहे ना कष्ट,
बंदच कर. नाही, चुकी नाही करणार याचं, बंदच कर, उद्यापासून बंद करतो.
अरे ते तुझं आम्ही बंद करतोय, तू काहीच करू नको आता.
तुम्ही कष्टाचे काम करा, संपलं.
उद्यापासून तुम्हाला दिसणार बी नाही.
तू मला एक ते आता सांग, नाही तर मग मी पुढे ऐकणार नाही हा.
उद्यापासून तुम्हाला दिसणार बी नाही.
मला एजन्सीचे डिटेल दे.
उद्यापासून दिस- दिसणारच नाही.
तू आहे ना याच्याकडून मला चावी घेऊन दे, आम्ही शांत बसतो.
नाही नाही रे, ते तू काही सांगू नको, सगळ्यांनाच अटकवतो मी आता.
हा खोटं का बोलला ते बी विचारतोय मला.
दादा, जाऊ दे ना. मी- ऐका ना
दे ना तू चावी.
जागा कोणाची आहे?
तुम्हाला.
चावी नाही माझ्याकडे, तो गेला तो घेऊन फोन.
एक मिनिट, हे जाऊ दे, तो चावीचा विषय नाही, तोडून तोडून टाकवतो काय विषय नाही.
नाही मग
चावी मुद्दाच नाही. ही जागा कोणाची आहे?
जाऊ दे ना, जाऊ दे ना दादा, आपल्या जवळच माणूस.
कोणाची आहे? त्याला बी आत घ्यायचं. जागा मालकावर गुन्हा दाखल करायचा बरं का.
हम्म जागा मालक मग
आपल्या जा जा- आपल्या जवळ नाही.
जागा मालकावर बी गुन्हा आणि ह्या एजन्सीवर बी गुन्हा. सोडणारच नाही आता. आता कोणी बी येऊ दे इथं, मी बघतो काय करायचं.
तू पटकन क्लोज कर ना, सांग ना पटापटा उत्तर आणि विषय संपव ना.
दादा, ऐका ना, तुम्हाला माफी मागतो, उद्यापासून करणार नाही बस.
नाही, आम्हाला या गोष्टींचा आहे ना खुलासा करायचा आहे, आम्हाला त्याची एजन्सी रद्द करायची.
अरे तू आजपर्यंत काय अर्ध्या टाक्या आमच्या घरी आल्या म्हणून आलो सर आम्ही.
आम्हाला तो एवढ्या एकाच वेळेला तुम्हाला टाक्या कसा देऊ शकतो, एवढ्या सील टाक्या इथं.
पंधरा पंधरा गाड्या इथं उभ्या राहतात रोज सकाळी.
सर या दोन आहे, पंधरा गाड्या होत्या सकाळी लाईन मध्ये, पंधरा वीस गाड्या असतात.
रोज सकाळी पंधरा गाड्या उभ्या असतात, दिवसभर यांचा हा कार्यक्रम चालतो.
नाही करणार उद्यापासून.
वॉर्निंग दिलेली होती तेव्हाच तुम्ही बंद करायला पाहिजे होतं.
तुम्हाला रस्त्यावर एक गाडी दिसली का मला सांगा.
महिना झाला आता. रस्त्यावर नाही, हा उद्योग बंद करायला लावलेला होता मी, तरी तुमचा चालू. तुम्ही असं समजू नका.
एक दोन तीन चार.
दादा, तुम्ही काय म्हणले होते? रस्त्यावर गाडीच नाही दिसली पाहिजे.
नाही नाही, हे बंदच करायला पाहिजे होतं तुम्ही.
मग तू काय गॅस ट्रान्सफर मारणार?
हा, तुम्ही चुकीचे कामं करणार काय इथे?
तुम्हाला माहिती होतं ना दादा.
गाड्या कशाला लागता इथं? मी तेव्हाच बोललो होतो, ही अनधिकृत गाड्या इथं उभ्या राहतात.
उद्यापासून नाही, बंदच करून टाकतो. माझा भाऊ तुमचं एकदम चांगला ओळखीचा आहे.
अरे ओळख असणं आणि तुम्ही दुष्कृत्य करणं त्याचं मी समर्थन नाही ना करू शकत. चोर माझे मित्र नाही राहू शकत. असं कसं काय करतो?
व्हिडिओ काय करायचं तेवढंच सांग बस, चल.
नाही मी नका, फक्त आपल्या गरीब माणसाचं एवढं एवढ्या वेळ सोडून द्या.
तू काम कर ना, हे असं चुकीचं काम का करतो?
हा.
अरे इकडे गरीबांनाच जातं ना टाक्या बीड.
लोक पैसे दे, या टाक्या बी गरिबांना जाताना.
नाही, मी आम्ही ओळखीचे छोटे पलटी मारतो हॉटेलच्या, फक्त हॉटेलच्या टाक्यात.
सर इथं ग- इथं बाजूला आहे ना, हे- हे बाजूला राहणारे लोक जे आहे ना, ते त्यांना सुद्धा दोन दोन किलो कमी जातो.
म्हणजे त्याच्यातला गॅस काढतो आणि याच्यात देतो.
हो, हॉटेलच करतो फक्त, बाकी लोकांना नाही टाक्या पोहोचत.
आज किती आणले होत्या? किती गाड्या खाली केल्या आज? रोजच्या किती चालू आहे?
करतो आम्ही पंधरा वीस करत राहतो.
पंधरा. हा.
मी सांगतो, सकाळपासून अं, संध्याकाळपर्यंत हाच उद्योग चालू राहतो इथं.
आणि ह्यांना दनादन सिलेंडर मिळतात आणि सामान्य माणसाला सिलेंडरच मिळत नाही.
हो, हे ना सकाळी सकाळी चालू राहतं, सकाळी कुणी नसतं बघायला ना, दुपारी एकदम सगळं बंद.
हम्म.
दादा लावलं ना.
चावी मागवायला यायची.
पोलीस आले का की तोडू आपण कुलूप.
हो दादा, मी रिक्षावाला आहे.
कोणाची?
कशाला आला तू इथं मग?
तू आला आला तुला मध्ये टाकायला लागेल.
तू कायला आला? तू जाशील बाराच्या भावात जाशील, बाराच्या भावात जाशील तू.
थांबूच नको तू पण अडचणीत येशील, तू बी थांबू नको.
रिक्षावाला फोन.
सगळ्या कंपन्यांच्या टाक्या, एचपी आहे, भारत आहे, आणि या सगळ्या एजन्सीच्या गाड्या इथे येऊन रोज रोज स्कॅम होतो.
हा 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 येऊ दे ना ऑफिसला, राहुल आहे, आपण बोलू मग ते. ठीक आहे, पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ ना आपण, कंप्लेंट देऊन टाकू.
तर रोज स्कॅम असा आहे की ह्या सगळ्या टाक्यांमधून कमर्शियल टाक्यांमध्ये तो गॅस उतरला जातो आणि पूर्ण शहरात डिस्ट्रीब्युट होतो इथून.
मान्य आहे, मान्य आहे. आपण पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार, हा.
तर इथे जे सिस्टम आहे ट्रान्सफर करायचं, ह्याचा पंचनामा करून ताब्यात घ्यायचं हे सिस्टम आणि या गाड्या ताब्यात घ्यायच्या.
हे तुला पटतं का इथं ट्रान्सफर केलेलं?
आता लगेच.
हे लॉक खोलायला लाव बरं, तू जागा आहे ना आता.
नाही, ते गॅरेज गॅरेज पर्पज म्हणून त्यांनी घेतलेलं
अरे
बघ ना गॅरेज
आहे.
स्कॅम चालू आहे, स्कॅम.
पर्पज बघ ना मध्ये काय आहे.
ऐक ना, दोन मिनिटं तर तो पर्पज चालू आहे आता. जो काय असेल ते तुम्ही म्हणता ते आपल्याला ॲग्री.
बंद करून टाकतो उद्यापासून, काही नाही, उद्यापासून दिसणारच नाही.
तू आता बोलू नको, ते पोलीस बघतील काय करायचं ते. तर हे सगळा मुद्देमाल ताब्यात घ्यायचा, हे खोलून ताब्यात घ्या सगळा, लगेच
ते युनिट दाखवायला लावा ना त्याला, त्याला ते खोलायला लावा.
चावी दिली भाऊ त्यांनी पोरांनी आहे ना फोन
पंचनामा करून.
काय असेल
नेली,
अरे तू ते कुलूप
कुलूप
ते मागून घे.
तोडायला लावू
तोडतो हा मी पुढच्या दोन
काय असेल ते
नको, आम्ही
मिनिटात.
मागून घे.
तू सांग चावी दे, नाही तर
चावी दिली कारण नको सांगू.
काय असेल ते मागून घे ना.
कुलूप तोडून टाकेल.
काय असेल ते मागून घे ना. एक पर्टिक्युलर दोन मिनिटं, दहा मिनिटं, एक तास, दोन तास, जो पण काही असेल तर टाइम मागून घे ना.
मग जाई ना डायरेक्ट घरी, मी सांगतो लगेच.
करून घ्या असं.
पोलीस स्टेशनला जाऊन आपण घेऊन काय हरकत आहे?
हा सगळं मुद्देमाल सगळं जमा करायचा, पंचनामा करायचा आणि सगळ्यांवरती जे हॉटेलच्या टाक्या घेतात ते, ज्यांच्या एजन्सीज आहेत ते सगळ्यांवर गुन्हे दाखल करायचे.
काही हरकत नाही. तुम- तुम्ही जसं सांगताय स- सगळं होईल, फक्त तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट देऊन टाका.
येस येस, आम्ही स्वतः कंप्लेंट देतो ना.
ओके, ठीक आहे, चालेल. आले.
गॅस ट्रान्सफरचं गोडाऊन आहे, गॅस ट्रान्सफरचं
का हो bhave?
जास्त.
गोडाऊन आहे.
इंडियन ऑइल केलं इथं चालू.
सगळ्या शहरातल्या टाक्या इथे येतात आणि इथून ट्रान्सफर होतात.
हम्म.
भारत गॅस.
हम्म.
भारत, एचपी सगळं.
सगळे.
पंधरा पंधरा गाड्या एक एका वेळेला असतात तिथं. हॅलो,
हा अच्छा अच्छा, नाही नाही चालेल ना, चालेल हो. तुमच्या बी चालते, आम्ही पण उगाची गाडी काय झालं ना, ती गाडी मध्ये घुसणार नाही, आम्ही मध्ये घुसणार.
सापडली की इथंच होती.
लपून ठेवली ते.
वा, आणि हा सांगत होता नाही मला नाही माहिती. काय रे
चल ना मध्ये दाखव ना काय चालतंय. कसं चालू करायचं?
बाया कमर्शियल. वा,
लाईट कुठे येते? दुसरा पाहू.
सगळ्या एच पीच्या टाक्या आहेत या. हे ते युनिट आहे. लाईट लावा.
तिला लाईट नाही.
असणार असणार अहो सगळं एसी नाही लावला आपल्यावर उपकार आहे. डोमेस्टिक पर्पजच्या ज्या गॅस सिलेंडरच्या टाक्या आहेत त्या कमर्शियल सिलेंडरमध्ये ट्रान्सफर करण्याचं हे युनिट आहे असं पहिल्यांदा तो सांगतो, पण तसं नाहीये खरं. आमचं सरळ सरळ म्हणणं आहे की या सगळ्या डोमेस्टिक पर्पजच्या ज्या गॅस सिलेंडर्स आहेत ह्याच्यातला गॅस काढण्याचं पण काम मोठ्या प्रमाणावर चालतं आणि तो काढलेला गॅस हा कमर्शियल सिलेंडरमध्ये टाकायचा आणि कमर्शियल रेटने विकायचा. त्यांनी आता रेड हँड पकडल्या पकडल्या असं सांगितलं की मी ह्या डोमेस्टिक पर्पजच्या सिलेंडरमधून गॅस काढतो आणि कमर्शियलमध्ये टाकून विकतो. म्हणजे प्रथम दर्शनी आपल्याला असं वाटतं की डोमेस्टिक पर्पजचा जो स्वस्तातला ह्याचा सबसिडाईज रेटमधला जो गॅस आहे तो कमर्शियल रेटमध्ये विकणं हा त्याचा व्यवसाय असं वाटतं पहिल्यांदा, पण तसं नाहीये. ह्याचा धंदा हा पण आहे की ह्या डोमेस्टिक पर्पजच्या टाक्यांमधनं गॅस काढायचा आणि ह्या कमर्शियल टाक्यांमध्ये भरायचा आणि ह्या टाक्या विकायच्या. हे युनिट एकदम रेड हँड पकडलं गेलेलं आहे. आडगाव पोलीस पण आलेले आहेत आमच्याकडे आणि ते पण ह्या रेडमध्ये सहभागी आहेत. इथे जवळपास पंधरा ते वीस गाड्या रोज या पद्धतीनं सिलेंडर गॅस एक्सचेंज करण्यासाठी येतात आणि ते आज रेड हँड पकडलं गेलेलं आहे. ह्या डोमेस्टिकच्या टाक्या चार दुने आठ, चार त्रिक बारा, ह्या चौदा आहेत. या कमर्शियल आहेत चार आणि चार आठ आणि चार बारा आणि तेरा, सतरा, एकोणावीस, वीस, कमर्शियल वीस आणि ही एक प्लस डोमेस्टिक. या रिक्षामध्ये या कमर्शियल टाक्या आहेत तीन चोक बारा. नंतर डोमेस्टिक आहेत. आडव्या मोज ना, आडव्या एका ह्याच्यात चार आहे, खालच्या रांगा मोज.
कपिल एजन्सीच्या नावाने कंप्लेंट रेज कर रे बरं का. एच पी ला आहे ना
अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन छप्पन्न, छप्पन्न वजा बारा चौवेचाळीस. या चौवेचाळीस टाक्या आहेत.
कपिल एजन्सीचं पण एक नाव
आणि ही गाडी एम एच पंधरा एच एच शेहेचाळीस एक्केचाळीस ही एक गाडी आहे आणि ही दुसरी आहे एम एच पंधरा ई जी सत्याहत्तर पंच्याहत्तर. आणि त्यांचं पूर्ण हे एक्सचेंज करण्याचं युनिट. एवढ्या गोष्टी आत्ता सील होत आहेत.
हा, उचलता येईल डायरेक्ट.
त्याला दुसऱ्याला जाऊ नका.
हा, उचलतील ना ते, त्याला काय.
उचलतील ना.
सर, सर, हे बघा इथं रेकॉर्डिंग पण आहे सीसीटीव्ही.
कुठे?
हे काय वरती वरती
हा, सीसीटीव्ही.
तिथे राऊटर बी म्हणजे बाहेरून ऑनलाईन बघायचं
हे बघा इथे कॅमेरा आहे, बघा इकडे बघा.
हा
सगळं, बाहेरून नियंत्रण.
हा, त्याचा डीव्हीआर ताब्यात घ्या पहिले.
हा, सीसीटीव्ही.
डीव्हीआर बाहेर पण कॅमेरा आहे.
हा, घेऊन टाका. हा, मग काट्याशिवाय होणारच नाही ना.
काटा.
हे दोन आहेत ना, हा एक आहे ना, हा पण काटाच आहे, फक्त याचा डिस्प्ले कुठे आहे हा प्रश्न आहे. हा, याचा डिस्प्ले इकडे आहे बघा. हे काय याच्यातनं आलंय ते कनेक्शन. दोन काटे, दोन हे मोटरी आहेत. जमल जमल ते.
करंट बिरंट लागल ते लाईटी बंद करून टाका.
इकडून.
खूप आहे रे या या सिलेंडरला हाईट खूप आहे.
हा? नाही नाही, हिचं नाही, हिच्यामध्ये ठीक आहे, आ- आठ बसतील पण तिच्यात जास्त बसतील ना.
हम्म.
जेवढं बसतील तेवढं. म्हणजे एकच गाडी आणता येईल मग त्याला. म्हणजे एक एकच गाडी होईल बुवा असं, दोन गाड्या आणण्यापेक्षा जेवढं बसतील तेवढं करून घेऊ.
नाही, दोन जण या ना बाहेर मस्त. हा, दोन जणांनी लगेच सुरू करा, चला.
ए, थांब रे.
मागा, मागा.